ulhasnagar शहरात एका महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी डॉक्टर विरोधात ulhasnagar police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात ulhasnagar पोलिसांनी 3 तासात आरोपीला अटक करत दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. शहाबुद्दीन शेख असं अटक करण्यात आलेल्या डॉक्टरचं नाव आहे. पीडित महिलेच्या तक्रारीवरून ulhasnagar police ठाण्यात विनयभंग केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तात्काळ डॉक्टर शहाबुद्दीनला ताब्यात घेत 3 तासात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले आहे.
नमस्कार. आज ulhasnagar police station अंतर्गत ही तक्रार आम्हाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने त्वरित तक्रारीची दखल घेऊन आम्ही गुन्हा दाखल केला होता. त्यात 3 तासांमध्ये आम्ही यामध्ये सर्व साक्षीदारांचे स्टेटमेंट्स, त्यानंतर इतर जी कायदेशीर बाबींची पूर्तता होती ती करून 3 तासामध्ये संबंधित आरोपीला अटक करून चार्जशीट जे आहे ते न्यायालयात सादर केलेलं आहे.
सर, ही आपल्या जिल्ह्यामध्ये पहिली जी घटना असेल तर काही तासामध्ये दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे.
बरोबर आहे. आमच्या झोनमध्ये सर्वात कमी कालावधीमध्ये सदरची जी घटना घडून गेल्यानंतर कमी वेळेमध्ये चार्जशीट करण्याची पहिलीच घटना आहे.
सदर आरोपी ते पीडित महिलेशी एकंदरीत काय प्रकरण होतं?
संबंधित महिलेने एक विनयभंग केल्याची तक्रार सांगितली होती. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केला होता.
Loknayak news.